आणि पुढे महत्त्वाच्या बातमीकडे आपण जातोय. बातमी आहे नागपूरमधून. नागपूरच्या बाजार गावातील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये स्फोट झालाय आणि या स्फोटामध्ये 5 जणांचा मृत्यू झालाय आणि हा आकडा आणखी वाढतच चाललाय. सकाळी 9 वाजता हा स्फोट झाला. आणखी आकडा पुढेही वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आतापर्यंत 7 जणांचा या स्फोटामध्ये मृत्यू झाल्याचं कळतंय. स्फोटाचं कारण अस्पष्ट आहे. 7 जण या स्फोटामध्ये दगावल्याचं कळतंय. काही जणांवर सध्या हॉस्पिटलमध्ये उपचारही सुरू आहेत. सकाळी 9च्या सुमारास कंपनीमध्ये हा स्फोट झाला आणि स्फोटाचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. कंपनीतील कामगारांना बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे.
आणि जिथे नेमकी घटना घडली होती आपण तिथल्या प्रत्यक्षदर्शी आहे, नेमकं काय घडलं?
आम्ही तिथे गेलो तर लोक बसवले आहे त्यांनी, पण जिथे स्फोट झाला त्या ठिकाणी आम्हाला जाऊ दिलं नाही. आणि पोलीसवाल्यांना आम्हाला सांगितलं का बाहेर जा, जे गर्दी करत आहे लोक त्यांना तुम्ही शांत व्हा.
तुमचे परिजन आतमध्ये होते का? नेमकं काय, किती जण होते, कोणत्या प्लांटमध्ये सगळं काम सुरू होतं, काय सांगाल?
हो हो, आम्हाला माहीतच नाही आहे. ते आम्हाला तिथपर्यंत नेलं नाही, त्यांनी सांगितलं नाही का तुमचं जे रिश्तेदार आहे त्या प्लॅनमध्ये काम करत होते, त्यांनी आम्हाला तिथं जाऊ दिलं नाही.
तुमचे पण कोणी नातेवाईक आतमध्ये? आपली मुलगी आहे, किती जण तिथे काम करत होते, काय माहिती मिळाली तुम्हाला?
हो. ते मालूम नाही आहे किती जण होते म्हणून सन्या, पण जे आता आम्हाला असं मालूम झालं म्हणून आमची मुलगी सुरक्षित आहे का नाही आहे बा म्हणून आम्ही पाहिले आतमध्ये गेलो.
तर आता नागपुरातील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनी बाहेर आहे. ही सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनी आहे आणि तिथे ही घटना घडली आहे आणि हे जे नातेवाईक आहेत ते तिथे होते. तू काय, जे कोण नातेवाईक आहे की तू तिथे काम करत?
नातेवाईक म्हणजे आमच्या गावाचे लोक आहे आणि मुख्य म्हटलं म्हणजे या कंपनीची वेळोवेळी मनमर्जी चालते, हुकुमशाही चालते. जर आज रविवार आहे, आज त्यांना सुट्टी पाहिजे होती, त्यांना ते ठेवतात. आज घटना झालेली आहे, जी जबाबदारी कोणाची आहे मला प्रशासनानं सांगावं.
काही आपलेही कोणी नातेवाईक आहे?
आहे आहे, माझी बहीण आहे.
बरं, हे सगळे परिजन आहे, नातेवाईक आहे, काम कोणाचे नातेवाईक
तर आमचे प्रतिनिधी अमर काणे या ठिकाणून आपल्याला रिपोर्ट सांगतात नेमकं काय झालंय त्या ठिकाणी.
आपल्या कंपनी
स्फोटामध्ये जे कामगार गेलेले आहेत आतमध्ये कंपनीमध्ये जे कामगार काम करत होते त्यांचे नातेवाईक आता बाहेर जमू लागलेले आहेत.
बंद करण्यात आलेला आहे. प्राथमिक माहिती अनुरूप 7 जणांचा मृत्यू झाल्याची एक प्राथमिक माहिती आहे. पोलिसांची संपूर्ण यंत्रणा इथे पोहोचलेली दिसत आहे. मोठ्या संख्येने कामगार वर्ग या संपूर्ण परिसरामध्ये आहे आणि आपण बघू शकतो ही संपूर्ण कंपनी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा माझा सहकारी सागर दाखवू शकतो. इकडे मोठ्या प्रमाणात पोलीस बल पण आहे आणि खरं तर यापूर्वी पण अशा घटना घडल्याचे इथले स्थानिक, इथले काही कामगार सांगतात आहे. त्यांच्यामध्ये संताप आहे. आता जी प्राथमिक गरज जी आहे ती जे जखमी झाले आहेत त्यांना मदत पोहोचवण्याची प्रचंड अशी गरज आहे आणि त्या दृष्टीने आपल्या आप्तजन स्वकीयांना कसं वाचवता येईल याकरता सगळेजण प्रयत्न करतात आणि हे सगळ्यांच्या चेहऱ्यावरची चिंता सुद्धा आपण बघू शकतो. सतीज अजून प्रचंड तणावात आहे कारण की अनेक जण आतमध्ये होते, त्यातले काही
आतमधून अजून कोणी बाहेर आलं नाही आहे, तर कसं आमचे वर्कर बाहेर आल्या पाहिजे, आमची मागणी. थांबा, थांबा, थांबा.
तर आपण बघू शकतो हो, तणावात आहे.
बिलकुल बाहेर काढायला साहेब.
यांची बहीण सुद्धा एक कोण हा हा
इथं प्रेशर मध्ये काम, प्रेशर मध्ये काम करते.
हो आपण बघू शकतो आता मदत करणं फार गरजेचं आहे. झी मीडियासाठी सागरसह अमर काणे, nagpur.
तर आमचे प्रतिनिधी अमर काणे या सगळ्या बाबतीत रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचवतात आणि जे कामगारांचे नातेवाईक या ठिकाणी जमलेले आहेत, वेगवेगळ्या तक्रारी करतायत, प्रेशरखाली काम करत होते. मात्र या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणजे नागपूरच्या बाजार गावातल्या या सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालाय.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 Taas.